Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. पाऊस पडतो, एवढं थंड वातावरण आहे, पण तरी पण मला खूप घाम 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 आलेला आहे. याचं कारण मी एक व्हिडिओ शूट केला जो तुम्ही काल बघितला आहे, माझी जर्नी आत्तापर्यंतची. ओके, तर माझी जर्नी आत्तापर्यंतची यूट्यूबची, तो तुम्ही आत्ता बघितला असेल, बघितला नसेल तर बघा, मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर तो शूट करत होते आणि पावसाचा आवाज सगळा कॅप्चर व्हायला लागला. पत्र्यावर कुठेतरी खाली पडतोय बहुतेक पाऊस, त्याचा आवाज कॅप्चर व्हायला लागला. मग खूप म्हटलं अशा व्हिडिओजना म्हणजे ब्लॉगला चला चालतं, इकडून तिकडून आवाज येतोय, पण अशा जे प्रॉपर आपण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ देतो तिथे बरोबर नाही वाटत. त्यामुळे खूप घाम घाम घाला आला होता. सकाळी उठल्या उठल्या मस्त बसून इथे व्हिडिओ शूट केला आणि मजा अशी झाली ना की सॅटर्डे होता काल, आज संडे आहे, तर एकच दिवस आता मिळतोय निवांत गप्पा मारायला, TV बघायला वगैरे. तर मुलं झोपली अराउंड 12:30 1 आणि मी आणि अभिषेक काहीतरी झोपलो 3 वाजता. मी झोपले, अभिषेक कधी झोपला माहीत नाही, कारण मी झोपले तर तो TVच बघत होता. 3 वाजता झोपले आणि मस्त या हिशोबाने झोपले होते की चला ती माझी जी मेड आहे ती येऊन गेली तरी गेली, मी स्वतः आज सगळं झाडून पुसून घेईन, पण मी माझी झोप पूर्ण करेन. अलार्म बिलार्म काय लावला नव्हता. सकाळी 6:15 वाजता जाग आली मला. 6:15 वाजता जाग आली. स्वतःला कोसलं की बाबा का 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 मला नाही झोप लागत, का नाही झोप लागत. प्रयत्न केला भरपूर सारा. त्यानंतर मग मोबाईल घेतला, रील बघितल्या, तुमच्या कमेंट्सना रिप्लाय दिले, काय होत नाही म्हटल्यावर उठले आणि म्हटलं चला व्हिडिओ आज पण असा पण मला हा खूप दिवसापासून शूट करायचाच होता, तर तो व्हिडिओ शूट केला आणि त्यानंतर मग आता हा पण ब्लॉग स्टार्ट केला. सकाळ सकाळी पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे. हा काय वळीव वगैरे नाही, प्रॉपर पाऊस आहे. आता माझे हाल होणार आहेत. आता जर अभिषेक घरी नसेल, इव्हेंटला गेला, तर माझे खूप हाल होतात, खूप जास्त हाल होतात. आणि कसं होतं, पाऊस कसा पडतो तुम्हाला माहिती आहे, इतक्या जोर जोरात पाऊस पडत असतो ना. मी कार घेऊन जाते मुलांना सोडायला, पण माझी मलाच खूप भीती वाटत असते की एवढा मोठा पाऊस पडत असतो. माझ्या कारचा ना असा काही इश्यू नाही आहे, मी खूप छान गाडी चालवते, कारण मी चालवत नसते तर अभिषेकने एवढी मोठी गाडी माझ्या हातात दिलीच नसती. मी गाडी खूप छान चालवते, फक्त प्रॉब्लेम हा आहे ना, ही गाडी खूप जास्त मोठी आहे, इतकी प्रचंड मोठी आहे ना की मला थोडासा अंदाज हे होतो. पण एनिवेज, जे काम चलाऊ ज्या गोष्टी आहेत त्या मी करू शकते, की मुलांना सोडणं आणणं, बेसिक ज्या गोष्टी आहेत पावसापासून वाचण्यासाठी, तर हे मी सगळं करू शकते. तर चला आता अजून मी चहा नाही प्यायले, चहा पिते, थोडंसं सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं ठेवते. संडे आहे आज, आज भरपूर काही करायचा प्लॅन आहे, कामच ऑब्व्हियसली, कारण मला लास्ट संडेचा एक्सपिरियन्स आहे की करून ठेवल्या गोष्टी की खूप आठवडा छान जातो, कमी काम पडतं. तर आज बरंच काही काही करायचं इच्छा आहे, तुमच्यासोबत शेअर करेनच. हा ब्लॉग कुठेपर्यंत चालतोय मला माहिती नाही, कदाचित हा ब्लॉग मी मॉर्निंगमध्येच म्हणजे 12-1पर्यंतच संपवेन आणि त्यानंतर दुसरा ब्लॉग स्टार्ट करेन. पण आज मी ठरवलं आहे की पूर्ण संडेमध्ये मी जे काय करते ते तुमच्यासोबत शेअर करेन, भले मग ते एक ब्लॉगमध्ये असू दे किंवा दोन ब्लॉगमध्ये असू दे. ही बघा मम्माची कॉपी, 12:30ला झोपून 7:45ला उठली.
7:45 वाजता उठले बाळ माझं. किती पण उशिरा झोपलं तरी उठतोच. मी जशी उठले की अर्धा पाऊण तासात हा उठायलाच पाहिजे. तरी आज बराच वेळ झोपला. झोपणारच का परत? हां, एकदा हाय कर ना, गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग कर. अरे कर ना. आणि अकिराचं काय नाही, अकिरा जरी रात्री 10ला झोपली तर दुसऱ्या दिवशी 10ला उठेल. तिचं पप्पांसारखं आहे, तिचं काय एवढं हे नाही, ती उशिरा उठू शकते. पण हा सेम माझ्यासारखा झालाय, कधी जरी झोपला तरी सकाळी लवकरच उठणार, है ना. तुम्हाला मी आत्ता सांगितलं की अकिरा लेट 10 वाजेपर्यंत झोपते वगैरे, पण ती पण उठली. कशी काय उठली एवढ्या लवकर काय माहिती. म्हटलं तू मी दोघं ब्रश करून घ्या, तोपर्यंत मी चहा ठेवते आपल्यासाठी. आणि मस्त चहा ठेवला आणि भाजी जी आहे फ्रीजमध्ये ती चेक करायला लागले, कारण आज संडे आहे. आणि लास्ट संडे काय झालं होतं, उद्या स्कूल स्टार्ट होणार, स्कूल स्टार्ट होणार करून मी इतक्या भाज्या आणल्या होत्या, सगळं एक्स्ट्रा आणून ठेवलं होतं. तर ते एकदा मी चेक करते, म्हणजे त्या अकॉर्डिंगली मला पुढच्या आठवड्याची तयारी करता येईल किंवा जर काही आणायचं असेल बाहेरून तर मला आज आणता येईल. कारण गेल्या आठवड्यात मला हे समजलं की बाबा नेक्स्ट वीकची जर तयारी एक दिवस आधी करून ठेवली, म्हणजे संडेला पूर्ण वीकचीच करून ठेवली ना तयारी, तर खूप बरं पडतं. तेवढा वेळ जो आहे तो मला अकिराच्या अभ्यासाकडे देता येतो आहे आणि माझी पण गडबड होत नाही, थोडंसं आराम करायला पण मिळते, व्लॉगिंग आणि या सगळ्याकडे प्रॉपर फोकस मी करू शकते. तर संडे आहे आज आणि संडे असल्यामुळे ना आमच्याकडे हे असं असतं. आता सुट्टी होती त्यावेळी सगळेच दिवस सारखे होते, त्यामुळे असं फार काही आम्ही करत नव्हतो वेगळं असं. पण आता स्कूल आहे आणि यात पण मजा असते की आठवडाभर स्कूल आणि एक दिवस मग आरामात सगळं करायचं, जेवायचं आरामात, झोपायचं आरामात, उठायचं आरामात, फिरायला जायचं, हे सगळं असतं. तर ते आतापासून सुरू होईल, कारण आज ते फिलिंग सगळ्यांनाच आलं, म्हणजे हे या दोघांना पण आणि मला पण. म्हटलं चला तुमच्यासोबतच बसते, बाहेर चहा बिस्किट खाते. तर आता बऱ्याच जणींना असं वाटेल की चहा देते, बिस्किट देते, तर येस मी देते. माझ्या मुलांना आठवड्यातून एकदा देते आणि परत त्यांना जर वाटलं एखाद दिवशी की चहा बिस्किट खायचं आहे किंवा मोस्टली त्यांना चहा चपातीची सवय आहे, तर चहा चपाती खायची आहे, तर मी देते, पण फार नाही, आठवड्यातून मॅक्स 2 वेळा. कारण मी असा विचार करते की आपण सगळं खाल्लेलं आहे आणि आपण फिट आहोत, हेल्दी आहोत, तर मुलांना पण द्यायला पाहिजे. आणि प्रत्येक गोष्टीची ना सवय असायला पाहिजे. असं नाही की बाबा अचानकच एखाद्या दिवशी अचानक काय झालं. आता लास्ट टाईम जेव्हा अभिषेक आजारी पडला, तशी जर मी आजारी पडले तर ॲटलिस्ट अपूर्वा इथे सगळ्यात जवळ, म्हणजे पटकन इथे येणारी व्यक्ती म्हणजे अपूर्वा, माझ्या मम्मीपेक्षा वगैरे पण. तर ती ॲटलिस्ट इथे येईपर्यंत अभिषेक त्यांना चहा करून देईल आणि चहा बिस्किट तरी त्यांना खायला मिळेल. आणि जर मी तेव्हा त्यांना जर चहा बिस्किटची सवयच लावली नसेल तर मी आजारी पडले असताना त्यांचीच पोटं बिघडून बसायचीत. त्यामुळं मग मी सगळ्या गोष्टींची सवय लावली आहे. हां, ओव्हर नक्कीच नाही करत. आपल्या लहानपणी आपण पार्लेचा अख्खा पुडा संपवायचो एका दिवसात, पण तेवढं तर नाही, पण कधीतरी आठवड्यातनं मॅक्स 2 वेळा मी देतेच देते.
तर काल मी मिनी ब्लॉग टाकला होता, त्याच्यामध्ये मधुराणी प्रभुलकरने एक सुंदर बोललं आहे तिच्या पॉडकास्टमध्ये की आईला 2 वेळा नाळ तोडावी लागते, तर त्याच्याबद्दल मी बोलली आहे. तर मिनी ब्लॉगमध्ये ना मी बोलतेच, पण तिथे खूप जास्त बोलता येत नाही, कारण टाईमचं मला तिकडे लिमिटेशन असतं त्यामुळे. आणि मग एखादा असा विषय असेल की मला वाटतं की नाही याच्याबद्दल आपण खूप जास्त बोलायला पाहिजे, तर तेच इथं मी तुमच्यासोबत आज बोलते आहे. तर तिने हे बोललेलं आहे की आईला 2 वेळा नाळ तोडायला लागते. तर कसं, तर पहिले तर जेव्हा बाळ जन्माला येतं त्यावेळेला, आणि दुसऱ्यांदा जेव्हा मुलं एका एजनंतर आपल्यापासून लांब जातात तेव्हा, मग ते शिक्षणासाठी असू दे किंवा लग्न होऊ दे त्यांचं, करिअर, what ever it is, लांब हे जातातच प्रत्येक मुलं जी आहेत ते आपल्या आईवडिलांपासून. आणि मग वडील जे असतात ना ते ॲक्सेप्ट करतात या गोष्टी, पण आईला जमत नाही. आणि मला खरंच हा प्रश्न पडला की माझं सगळं आयुष्य या दोघांच्या भोवती फिरते आहे, मी कंटिन्युअसली यांच्यामध्ये बिझी आहे, आणि अचानक 10 वर्षांनी 12 वर्षांनी जर असं होईल की अकिरा युधवीरला शिक्षणाच्या निमित्त लांब जावं लागेल, तर मग मला काय होईल त्यावेळेला, मी काय करेन? मला काल असा खरं प्रश्न पडला ते बघितल्यानंतर पॉडकास्ट, की आपण खरंच आपलं करिअर, जॉब साईडला ठेवून चूक करतोय का? एकदा तरी हा विचार माझ्या मनात आला. बट अगेन मी विचार केला की नाही, आत्तासाठी प्रेझेंटमध्ये जे माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे, माझ्या मुलांसाठी इम्पॉर्टंट आहे ते मी करते, पुढचं पुढं बघता येईल आणि बघू आता जे काय असेल ते. ओके, तर संडे आहे म्हटल्यावर काहीतरी वेगळं पाहिजेच. तर हे यांना खूप आवडतं हं. यांनी यूट्यूबवर कुठेतरी बघितलं, याच्या आधी पण मे बी मी शेअर केलं असेल ब्लॉगमध्ये की बाल्कनीमध्ये ते न्यायचं, TV तिथे ठेवायचा, मग हे लोकं तिथे बसून लोळून बघणार आणि मस्त आरामात तो वेळ जो आहे ना त्यांचा तो जातो, कटकट करत नाहीत मला, आणि माझी जी कामं आहेत ती पण होतात. आता मी इकडे आली आहे माझं हेअर ऑइल लावायला केसांना, आणि रात्रीच लावते शक्यतो मी, पण आज काल मी विसरून गेले होते, म्हटलं चला आत्ता लावूया. आता जेव्हापासून मी ही गोष्ट फॉलो करायला लागली आहे ना की ऑइल लावल्याशिवाय किंवा तेल लावल्याशिवाय केसांना केस धुवायचे नाहीत, मग एखाद दिवशी जर विसरलंच, अर्धा ताससुद्धा जर नाही मिळाला केसांना तेल लावून ठेवायला, तर मी केस धुवत नाही. पण कारण त्याच्यामुळे माझे केस खूप हेल्दी झाले आहेत. असे जे शेपूट शेपूट दिसायचं, एकदम रफ वाटायचे, तसे आता नाही राहिले, एकदम छान हेल्दी वाटतात आणि मऊ लागतात हाताला पण, आणि असे थोडेसे वॉल्यूम पण त्यांचा वाढल्यासारखा वाटतो. नाही तर म्हणजे एवढं एवढं शेपूटच झालं होतं त्याचं, खूप अवतार दिसायचा त्याचा. सो ही जी काळजी आहे मी घ्यायला लागली आहे. आणि नॉर्मल तेल, असं काही खूप काही वेगळं नाही, पॅराशूट ऑइल जे आहे ते मी लावते, आणि कधी वाटलं तर मग कढीपत्ता वगैरे त्या पॅराशूट ऑइलमध्ये घालून उकळते आणि मग ते लावते, बस. याच्यापेक्षा खूप काही वेगळ्या गोष्टी काही मी करत नाही.
काल रात्रीपासूनच पावसाला, म्हणजे काल ॲक्च्युली संध्याकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली आहे आणि मस्त पाऊस आहे, तरी पण गरम खूप होत आहे. म्हणजे घरामध्ये ना असं घाम येतो आहे अक्षरशः. बाहेर खूप सुंदर आहे पण हवा नाही आहे. रोज कसं माझ्या घरामध्ये भरपूर अशी हवा असते, तर बाहेर एवढं थंड असून पण हवा नसल्यामुळं घरात होत आहे गरम. तर आता हे लोकं बसलेत आहेत बाल्कनीमध्ये. आता बाल्कनीमध्ये तर माझ्याकडे फॅन नाही आहे आणि इकडे हॉलमधला जो फॅन आहे तो लावला तर त्यांच्यापर्यंत हवा नाही पोचत आहे. तर या दोघांना पाहिजे होता कूलर. आता कूलर तिथे ॲडजस्ट पण होत नाही आहे, म्हणून एवढा मोठा कूलर <laughs> मी उचलून बाहेर ठेवला. म्हणजे माझ्याकडे एवढी ताकद आली त्यानंतर, त्यामध्ये पाणी नव्हतं, हा भाग वेगळा, पण ठेवला मी, उचलून ठेवला. आणि हे सगळं मी फक्त याच्यासाठी करते ना की संडेला त्यांना काहीतरी वेगळं पाहिजे, हा एक भाग झालाच, म्हणजे तो काही एक आहेच. पण सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की हे लोक ना इथे मस्त 2-2 तास बसतात, मग त्यांचे खेळण्यानी खेळतील आणि मग TV बघतील, भरपूर 2 तास तरी आरामात जातात. मग त्या 2 तासामध्ये मी माझी इतर कामं करून घेऊ शकते आरामात. अकिरा तशी काही त्रास देत नाही, पण वीरूचं खूप असतं. वीरूला प्रत्येक गोष्टीत येऊन मला विचारायचं असतं, सांगायचं असतं, अकिराला मारायचं असतं, मग ती त्याला मारली की याचं रडं सुरू होतं, खूप त्रास असतो. म्हणून त्यांना कशात तरी गुंतवून ठेवणं हे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, जेणेकरून माझी कामं जी आहेत ती फटाफट होऊन जातात. त्यानंतर थोड्या वेळाने आले तर यांनी ना ते पिलो जे आहेत कुशन सोफ्याचे ते घेऊन त्याच्यावरती ते सगळं पांघरून वगैरे घालून मस्त त्याची गादी वगैरे केली आणि लोळत पडलेत मस्त. म्हटलं करा मजा करा, आहे एक दिवस तुमच्यासाठी. ते पण कसा फर्स्ट हाफ, सेकंड हाफ म्हणजे दुपारच्या वेळेला मी अभ्यास घेईन, त्यानंतर थोडंसं बाहेर फिरवून आणेन, परत अभ्यास घेईन. तर हा माझा आजचा अजेंडा आहे की संध्याकाळच्या वेळेला कुठली घरातली कामं नाही ठेवायची, संध्याकाळी थोडंसं यांना फिरायला नेऊया. आणि अभिषेक येईल नाही येईल त्याचं काय ऐन वेळेला काय काम आलं तर राहून जातं, त्यामुळे मी त्याच्यावर अवलंबून नाही राहू शकत की तू जा आणि मी घरामध्ये आवरते, हे मी नाही करू शकत. त्यामुळं मग ऐन वेळेला मलाच घेऊन जायला लागलं तर मग काय करणार. म्हणून मग ना उद्याची किंवा पुढच्या वीकची जी कामं आहेत ती सगळी करून घेते. आता माझ्याकडे ज्या काही भाज्या अवेलेबल आहेत 2, 3, 4 ते चॉपिंग करून घेते त्याचं. मग माझ्याकडे आता कोबी होता, भेंडी होती, त्यानंतर मला वाटतं पालक आहे थोडासा आणि दुधी आहे. तर हे जे आहे ते सगळं चॉपिंग करून घेते. एकदा चॉपिंग झालं ना मस्त काम होऊन जातं, खूप इझी पडतं. मला खूप इझी पडलं आठवडाभर. एक दिवस थोडासा एक्स्ट्रा ह्याच्यासाठी दिला की खूप बरं पडतं. आणि ना मी गेल्या आठवड्यामध्ये केलं होतं वाटण. ते वाटण आता रेग्युलर बेसिसवर तर नाही मी त्याचाच हे करू शकत, कारण सेम टेस्ट येईल प्रत्येक भाजीत जर ते वाटण घातलं तर. पण ते छान एक 2-3 वेळा मी यूज केलं आणि छान होतं. पण अगेन ह्या आठवड्यात सेम वाटण सेम टेस्ट ती नको वाटणार, म्हणून म्हटलं नको ह्या आठवड्यात वाटण नको करायला, नॉर्मली ज्या नेहमीसारख्या ज्या भाज्या करते मी तसंच करूया, म्हणून वाटण नाही करत आहे. त्यामुळं मग मला करावी लागते आलं लसूण पेस्ट. सगळंच हाताबरोबर करून घेतलं. 4 दिवसाच्या भाज्या आहेत, एक दिवस नॉनव्हेज होईल, 5 दिवस संपले, सॅटर्डे संडे तर काय बघता येईल काय असेल ते.
म्हणून म्हटलं आता मला भाजी पण आणायची गरज नाही आहे आणि सगळं म्हणजे आठवड्याची पूर्ण जी तयारी ती होऊन गेली. आता मला लंच बनवायचं आहे. लंचमध्ये मी बनवेन आता मटण, ते पण खूप फटाफटवालंच बनवेन, फार काही तामझाम नाही करणार, कारण दुपारी मला पण थोडीशी झोप हवी आहे. आणि इथं बघा यांचं हे चाललंय, अजून लोळतातच आहेत. ऑलमोस्ट आता 1.5 तास 2 तास तरी झाले असतील, हे लोळतातच आहेत. मला जायचं आहे अंघोळीला आणि ना मी कामवालीला लावलं आजपासून बाथरूम साफ करायला. इतके दिवस मीच वॉशरूम जे आहे ते क्लीन करायचे, पण ते खूप मला हेक्टिक व्हायला लागलं सगळ्या गोष्टी एकटीनं मॅनेज करता करता. म्हटलं जेवढं आउटसोर्स आपल्याला करता येईल तेवढं करूया, बाकी जेवण बनवायला वगैरे नाही लावू शकत, तर म्हटलं या गोष्टींना तर आपण लावू शकतो तर ते करूया. तर सो तिला मी सांगितलं की बाबा संडेला दोन्ही माझे वॉशरूम जे आहेत ते व्यवस्थित वरून खालून सगळीकडून धुवत जा. आणि ती पण रेडी झाली बिचारी, लगेच नाही होय काय म्हटली नाही. ऑब्व्हियसली मी तिला एक्स्ट्रा पैसे देणार त्याचे, पण झाली ती रेडी. पण मग ती धुवून वगैरे गेली तर मी काही तिच्याकडे लक्ष नाही दिलं. तर तिने हे बेसिन धुवायचं राहिलं होतं, म्हटलं चल या वेळेला मी धुवून घेते आणि उद्या सांगेन तिला की नेक्स्ट टाईम बेसिन तू धुवून घे म्हणून, म्हणजे कसं सगळी कामं तिनेच केली की होऊन जाईल. आता जाते मी अंघोळीला, अंघोळीला जाऊन येते पहिले. अंघोळ तर झाली आहे माझी आणि माझा प्लॅन आहे की मी आता लगेचच दुसरा व्लॉग शूट करायला घेईन. आज माहिती नाही मला एवढी एनर्जी कशी आली आहे, पण आली आहे एनर्जी तर त्याचा मी योग्य फायदा करून घेते. मस्त अंघोळ झाली आहे, वातावरण जे आहे ते बाहेर खूप सुंदर आहे पावसाचं, असं वाटतं की इकडेच उभं राहावं, पण कामं पण आहेत ती पण करायला पाहिजे. तर चला, हा होता आजचा व्लॉग, कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.